आपण बऱ्याच वेळेला असा अनुभव घेतो, म्हणजे नळाला पाणी जे आपल्याकडं काही जणांच्याकडे दररोज येते, काही जणांच्या 2 दिवसानं, काही जणांच्या 4 दिवसानं, ज्या त्या गावाचे किंवा शहरातील काही गोष्टी एक एक दिवसाला पण दररोज असतं पाणी, पण काही ठिकाणी 2-2 3-3 दिवसानं पण येतं, पण ते ठरलेल्या वेळेत ते येत असतं. पण काही वेळेला ज्यावेळी आपल्याला ठरलेल्या वेळेत पाणी आलं नाही, काही खोळंबा झाला, म्हणजे पाण्याचं काहीतरी लिकेज झालं कुठं किंवा काहीतरी असे प्रॉब्लेम होत असतात, तर त्यावेळी पाणी सप्लाय बंद राहतो. मग असा बंद झालं की आपल्याला अवघड होतं. मग पाणी आणायचं कुठून? बाहेर कुठं तर जावं लागतं, म्हणजे कुठं बोरला जा, कुठं विहिरीला जा, कुठून कुठून तरी पाणी आणून आपल्याला दिवस घालवायचे असतात. असं एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस, काही वेळेला असं डिले व्हायला लागलं, काम जरा जास्त हेक्टिक असेल तर मग वेळ जातो आणि मग आपल्याला त्याचा त्रास होतो. मग सरतेशेवटी काही दिवसानं पाणी पूर्ववत सुरू होतं. मग आपल्याला अगदी हुश, बरं झालं बाबा पाणी आलं, किती मस्त वाटलं आज पाणी आलं, पाणी आलं म्हणून आपण मस्तपैकी पाणी मग छानपैकी आंघोळी वगैरे सगळ्यांच्या रुटीन व्यवस्थित पहिल्यासारखं सुरू होतं सगळं. पण कमी असताना मग थोडं बचत करावी लागत असतं, थोडं आंघोळीच्या पाण्यासाठी बचत, इतर खर्चाच्या ह्याच्यासाठी बचत, असं करत असतो. पण ज्यावेळी व्यवस्थित पाणी पुरवठा सुरू होतो त्यावेळी आपण व्यवस्थित चालू होतो. पण ज्यावेळी ज्या बऱ्याच गॅपनंतर जर पाणी आलं तर मग आपल्याला असं वाटतं की अरे बापरे, किती महत्त्वाचं आहे ना पाणी, आपल्याकडे तर कायम असतं, येतच असतं, आपल्याला काही तिचं महत्त्व नसतं. पण ज्यावेळी ते बंद झालं यायचं काही दिवस, तर त्यावेळी किती आपल्याला त्रास वाटला त्याचा आणि त्याचं किती महत्त्व कळालं. आता आपण अगदी काटकसरीनं वापरूया, अतिशय व्यवस्थित जिथं लागेल तेवढंच पाणी वापरूया. म्हणजे आंघोळीला गेलं 2-3 बादल्या तिनं असं काही नको, एक बादलीमध्येच आंघोळ व्यवस्थित आवरायची. इतर गोष्टीसुद्धा लिमिटेडमध्येच पाणी वापर करूया. आपल्याला त्यावेळी त्याचं महत्त्व कळतं. तसं असतं काही लोकांच्या बाबतीत. काही लोक ज्यावेळी आपल्या आयुष्यात असतात ना, त्यावेळी आपल्याला त्याची फारशी महत्त्व नसतं. हां, आहेत ना, करतात ना, चालू आहे ना. जसं पाणी रोज येत असेल किंवा 2 दिवसांनी येत असेल तर आपल्याला माहीत असतं, येते पाणी, जाते, येते जाते, येते, काय त्यात विषय. ज्यावेळी ते बंद होतं ना त्यावेळी त्याचं इम्पॉर्टन्स कळायला लागतं. त्याप्रमाणे काही लोक आपल्या आयुष्यातील ज्यावेळी रुटीन असतात आपल्यासाठी, ते काय आहेत ना, ठीक आहे, ओके, it's okay असं वाटलं. ज्यावेळी ती नको नसतील, नसतात, कुठेतरी जातात, त्यावेळी आपल्याला त्यांची किंमत कळते.
त्यामुळं आपण छोट्या मुलांना असू दे किंवा मोठ्या लोकांना असू दे, कुणालाही हा एक धडा असतो. म्हणजे पाण्याच्या उदाहरणात आपण छोट्या लोकांना, मुलांनासुद्धा आपण शिकवू शकतो. बघ, पाणी नसल्यावर कसं महत्त्व कळालं ना, तसं तसं आयुष्यात प्रत्येक व्यक्तीचं, प्रत्येक गोष्टीचं महत्त्व आहे. ती नसेल तर आपल्याला त्याचं महत्त्व कळतं, पण ती नसेल म्हणून वाट बघायची नसते, तर ती असतानासुद्धा तिला तितकंच महत्त्व दिलं पाहिजे. ते गरजेचं असतं. हे या पाण्यावरून तुम्ही शिका, असं आपण एक त्यातून एक धडा घेतो आपल्याला, स्वतःलासुद्धा घ्या, आपल्यालासुद्धा, मी सुद्धा घेतला. त्यामुळेच मी सांगतो की किती महत्त्वाचं असतं. ज्यावेळी गोष्टी आपल्या असतात ना, त्यावेळी त्याची व्हॅल्यू करणं किती गरजेचं असतं. Thank you.